नमस्कार मित्रांनो, आज बनवणार आहे आपण कढी पकोडा. तर चला सुरुवात करूया बनवायला. तर इथं घेतले मी कांदे, 2 कांदे घेतले, थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे आणि घेतला आहे ओवा. ओवा घासून घ्या हातावरती चांगला, म्हणजे चांगला याच्या आणि याच्यामध्ये टाकते चांगलं बेसन. 6 चम्मच बेसन घेते. हे बघा, इथं बेसन घेतले मी, 6 चम्मच बेसन घेतले आणि मीठ टाकते चवीनुसार आणि थोडीशी हळद टाकते. याच्यामध्ये तुम्हाला ओवा टाकायची गरज नाही, हे सॉरी ओवा नाही, सोडा, खायचा सोडा टाकायची गरज नाही आहे. त्याने काय होतात ना, भजे जेव्हा आपण कढीमध्ये सोडतो ना तेव्हा ते असे एकदम फुटून जातात, म्हणजे विरघळून जातात ते कढीमध्ये. आणि बिना सोड्याचे टाकसाल तर चांगले फुलतील उलट. आपण याच्यामध्ये सगळं टाकलंय, बाकी सोडा सोडून सगळं काही घातलंय. जसे आपण नॉर्मल भजे बनवतो ना बस तसं, फक्त सोडा टाकायचा नाही याच्यामध्ये, बाकी सगळं टाकायचं. आता याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं असं घट्ट असं मिश्रण आपण हे तयार करून घेऊ हातानेच. हे बघा, मी असं हे लावून घेतले पूर्ण बेसन. आणि बघा अर्ध्या ग्लासामध्ये, फक्त अर्ध्या ग्लासामध्ये माझं पीठ भिजवून भज्यांचं रेडी आहे. चला आता आपण कढई ठेवून सुरुवात करूया तळायची. हे बघा, आता मी तेल ठेवलंय भजी तळायसाठी. तेल तापलंय, आता घेऊ भजी टाकायला पटापटा. जितके बसतील कढईमध्ये तितके द्या भजी टाकून आणि होऊ द्या चांगले.
पाणी नाही टाकत जाय तू, पाणी नाही टाकत.
आता हे झालेत बघा, आपण काढून घेऊया यांना. बघू शकता आपले एवढे भजे झालेत. चला आता आपण कढीला सुरुवात करू. कढीला फोडणी देऊया. पहिले सोडा याच्यामध्ये राय चांगली फुटू द्या. ती फुटली की लगेच थोडीशी मेथी दाणे टाका त्याच्यामध्ये आणि ते फुट चांगलं झाल्यावर तर जिरं द्या टाकून. मग लगेच कढीपत्ता सोडा. आता आहे लसणाची बारी. लसण असाच ओबडधोबड घ्या, बारीकही कुटू नका आणि बारीक चिरूही नका, फक्त असे हो बारीक अदर अदर नुसतं ओबडधोबड कुटून घ्या त्याला. आणि तुम्हाला हे एक लाल मिरची सोडूया त्याच्यामध्ये. लसूण जरा जळू द्या. लसूण जळू दिला ना चांगला एकदम खमंग असा वास येतो त्याचा. मग त्याच्यात आपण हिरव्या मिरच्या सोडून देऊ. मेथी दाण्याने ना एकदम मस्त टेस्ट येते आणि ती जेव्हा दाताखाली येतं ना तेव्हा खूप छान लागतं. कढी पकोड्यामध्ये तुम्ही आवर्जून मेथीदाणा घाला, खूप छान लागते चवीला. बघा आपला लसूण चांगला जळाला आहे. याच्यात बारीक चिरलेला कांदा द्या घालून. आता मसाला चांगला झाला आहे, त्याच्यात आपण आता पाणी सोडू थोडंसं.
पाण्याला कड येऊ द्या, नंतर आणखी थोडंसं पाणी सोड. आपण एक चम्मच बेसन घेतलं आणि ते फेटून घेतलं, ते आता या पाण्यामध्ये आपण सोडू. आता याच्यामध्ये आणखी आपल्याला पाणी सोडायचं आहे. अजून त्याच्यामध्ये आपली हळद टाकायची बाकी आहे. आता या स्टेपला तुम्ही हळद द्या टाकून याच्यात. आणि थोडासा गरम मसाला टाका, म्हणजे आणखी टेस्ट हलवून घ्या चांगली. मी आता याच्यामध्ये परत पाणी टाकते, खूप घट्ट झालं हे, त्याच्यात आणखी पाणी टाका. मीठ टाकून घेऊ. पाणी पण सोडले. आता याच्यात दही टाकायचं बाकी आहे फक्त. आता याला कळ येऊ द्या, नंतर आपण दही टाकू. चला झाकण उघडून बघूया आता. बघा किती मस्त असं कळ आला आहे आपल्या कढीला. आता याच्यात आपण दही टाकून देऊया. या स्टेपला आपण गॅस मीडियम करूया आणि देऊ दही टाकून. दही टाकलं आहे आपलं आता. हे बघा, गॅस तुम्ही बंद केला तरी चालतंय. आणि यातच तुम्ही भजी टाकून द्या आता. बघा आपण सगळे भजी टाकून घेतले त्याच्यामध्ये आणि याला 5-10 मिनटं असंच खाली उतरून ठेवून द्या झाकून. आपली दाल पकोडा तयार आहे. खाऊन बघा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.